तुम्हाला असं कधी जाणवलंय का की कुठलाही विचार केला आणि त्याची जाणीव आपल्याला पोटामध्ये होतीये? ते नाही का पिक्चरमध्ये दाखवतात, हिरो हिरोईन एकत्र आले की butterflies in the stomach feel होतं, किंवा एक्झामचा रिझल्ट अनाऊन्स व्हायच्या आधी पोटात होणारी गुडगुड, किंवा पहिल्या इंटरव्ह्यूला येणारं टेन्शन. ह्याचाच अर्थ काय, तर आपलं ब्रेन आणि आपलं गट हे कनेक्टेड आहे. मग तुम्हाला जर सारखी अँझायटी होत असेल, स्ट्रेस येत असेल, डिप्रेस वाटत असेल, इम्युनिटी कॉम्प्रोमाइज झाली असेल, तर ह्याचाच अर्थ तुम्हाला तुमच्या गट हेल्थवर काम करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी काय बरं केलं पाहिजे, तर डाएटमध्ये प्रीबायोटिक म्हणजे फायबरयुक्त पदार्थ जास्त खायचे, जसे पालेभाज्या, फळभाज्या, फ्रूट्स ह्याचा जास्त समावेश करा आणि प्रोबायोटिक म्हणजे दही, ताक, फर्मेंटेड पदार्थ ह्याचा समावेशाचं इन्क्लुजन करा तुमच्या डाएटमध्ये. कारण आपल्याला ब्रेन ॲक्टिव्हिटी वाढवण्यासाठी गट हेल्थही इम्प्रूव्ह करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या गट हेल्थकडे नक्की लक्ष द्या आणि ह्यातली कुठली गोष्ट तुम्ही आज सुरुवात करताय हे पण मला कळवा. Thank you.